शक्तिपीठ महामार्गच रद्द झाला पाहिजे या मागणीसाठी आमदार गाडगीळ यांच्या घरासमोर आंदोलन करण्याचा निर्णय बाधित शेतकऱ्यांच्या बैठकीत घेण्यात आला. अनेक दिवसांपासून सांगली जिल्ह्यातील शेतकरी आंदोलन करीत आहेत. पूर्वीच्याच रेखांकनानुसार महामार्ग करणार असल्याचे प्रसारमाध्यमातून प्रसारित झाले आहे. आंदोलन करूनही महाराष्ट्र सरकार शेतकऱ्यांचा विचार करायला तयार नाही. रेखांकन बदलून महामार्ग करणार अशा वल्गना हवेत विरल्या. ज्या भागातून हा महामार्ग जाणार आहे तेथील शेतकऱ्यांना मोबदला कसा देणार याबाबत सरकार किंवा मुख्यमंत्री बोलायला तयार नाहीत. काही दिवसांपूर्वीच महाराष्ट्र रस्ते विकास महामंडळाचे संचालक यांनी पर्यावरण खात्याकडे शक्तिपीठ महामार्गाबाबत परवानगीसाठी अर्ज दाखल केला आणि काल सर्व जिल्हाधिकारी यांची बैठक MSRDC घेऊन शक्तिपीठ महामार्गाचे कामासाठी भूसंपादन सुरू करण्याबाबत सूचना दिल्या आहेत. कोल्हापूर जिल्ह्यातील लोकप्रतिनिधी विरोध करताना दिसत आहेत. सांगली जिल्ह्यातील लोकप्रतिनिधी याबाबत बोलत नाहीत, म्हणून सत्ताधारी आमदारांच्या दारात आंदोलन करण्याचा निर्णय बैठकीत घेण्यात आला. त्यासंबंधी निवेदन आमदार गाडगीळ यांना देण्यात येणार आहे. बैठकीस उमेश देशमुख, प्रभाकर तोडकर, सुनील पवार, उमेश एडके, प्रवीण पाटील, यशवंत हारुगडे, सुधाकर पाटील इत्यादीसह शेतकरी उपस्थित होते.
शक्तिपीठ महामार्ग करणारच अशा पद्धतीची घोषणा महाराष्ट्र सरकारनं केलेली आहे. आज सांगली जिल्ह्यातील शक्तिपीठ महामार्ग बाधित शेतकऱ्यांची बैठक झाली आणि ह्या बैठकीमध्ये आम्ही अनेक दिवसापासून आंदोलन करीत आहोत. महाराष्ट्र सरकारला अनेक वेळेला जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून निवेदनं दिलेली आहेत, परंतु महाराष्ट्र सरकार ऐकायला तयार नाही. कसल्याही परिस्थितीत जो नियोजित ठरलेला महामार्ग आहे तो करणारच अशा पद्धतीची घोषणा 2 दिवसापूर्वी केली. कालच या 11 जिल्ह्यातल्या सगळ्या जिल्हाधिकाऱ्यांची आणि भूसंपादन अधिकाऱ्यांची बैठक घेतली आणि त्यांना ताबडतोबीनं काम सुरू करण्याचे निर्देश दिलेले आहेत. आणि म्हणून आम्ही येत्या 8 दिवसामध्ये सरकारनं जर महामार्ग रद्द केला नाही तर या जिल्ह्यातले जे सत्ताधारी आमदार आहेत त्या आमदारांच्या घरासमोर आंदोलन करण्याचा निर्णय आजच्या बैठकीमध्ये घेतलेला आहे. पुढच्या आठवड्यामध्ये साधारणतः 24 तारखेला आम्ही सांगलीचे आमदार सुधीरदादा गाडगीळ यांच्या घरासमोर आंदोलन करण्याचा निर्णय आज शक्तिपीठ बाधित शेतकऱ्यांनी घेतलेला आहे.